म्हणजे इथपर्यंत राजे घोड्यावर यायचे रायगडावर.
कुठे?
स्थान आहे केदारेश्वराचं मंदिर आहे, शंकराला साक्षी ठेवून दरबार.
हा मंदिर.
सोळाशे एकसष्टला राजाने भवानी मातेची स्थापना केलेली आहे. आपण आता महत्त्वाच्या ठिकाणी उभे आहोत, जो सर्वात हायेस्ट पॉईंट आहे किल्ल्यावरचा.
सो आता मी रेडी झाली, आता मी चालले शिवाजी महाराजच्या
किल्ल्यावर.
किल्ल्यावर बट्टा.
pratapgad, pratapgad.
चला मी तुम्हाला दाखवते.
चला, मी पण तयार झालेली आहे मस्तपैकी आणि आता आम्ही चाललोय कुठे तर शिवाजी महाराजांच्या प्रतापगडांवरती.
A few moments later.
तर आत्ता आम्ही निघालेलो आहोत प्रतापगडाकडे आणि हा रस्ता जो आहे तो आपल्याला प्रतापगडाकडे घेऊन जात आहे. रस्त्यामध्ये खूप सुंदर दृश्य आहे आणि सांगायला गेलं तर pratapgad हे सातारा जिल्ह्याच्या उत्तरेकडील जावळी तालुक्यात आणि mahabaleshwarच्या पश्चिमेस आठ मैलावर आहे. रस्त्यात भरपूर वळणं आहेत, भरपूर अशी घाटं आहेत, खूप सुंदर अनुभव होता आणि आम्ही जवळ आलेलोच आहोत प्रतापगडाच्या, तुम्ही पाहू शकता. आणि फायनली आम्ही पोहोचलो आहे प्रतापगडावरती. तर वरतीपर्यंत गाड्या येतात, तर तुम्ही पाहू शकता पार्किंगची व्यवस्था तिथे आहे आणि वरीपर्यंत गाड्या येऊ शकतात. आणि मी व्हिडिओ हा तुम्हाला इन डिटेल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. So stay tune.
तटबंदी बांधण्याच्या अगोदर हा संपूर्ण डोंगर होता. हा किल्ला जो आहे छत्रपती शिवाजी राजांनी स्वतः बांधलेला आहे. हा किल्ला बांधून घेतलेला आहे राजाने. एकमेव किल्ला असा की स्वतः बांधलेला आहे. आणि या किल्ला बांधायच्या अगोदर हा संपूर्ण डोंगर होता आणि या डोंगराचं नाव होतं डोहरप्या नावाचा डोंगर. गाई म्हशीला काय म्हणतो आपण, गुरंढोरं, ती ढोरं चरायला यायची, त्यामुळे डोहरप्या बोहरप्या नावाचा डोंगर प्रसिद्ध होता. हा संपूर्ण जावळी प्रांत आणि हा डोहरप्याचा जो डोंगर आहे हा विजापूरची जी आदिलशाही होती आदिलशाहच्या ताब्यात होता. आदिलशाह म्हणाल तर विजापूर कर्नाटक बॉर्डर, maharashtraची लास्ट बॉर्डर आहे. आदिलशाहचा सुभेदार इथं maratha होता, जावळीचा चंद्रराव मोरे.
खाऊ का पिझ्झा?
हा संपूर्ण जावळी प्रांत मोरेंच्या ताब्यात होता. राजाने प्रथम मोरेशीच वार्ता केली की तू maratha आहे पण maratha आहे, दोघं मिळून आपले हिंदवी राज्य स्थापन करू, स्वराज्य वाढवू. परंतु चंद्रराव मोरेंनी राजांचे शब्द न ऐकल्यामुळं सोळाशे पंचावन्नला शिवाजी राजांना या जावळीवर स्वारी करावी लागली. स्वारी म्हणजे काय, मोऱ्यास मारून जावळी प्रांत आणि हा डोंगरच महाराजांनी आपल्या ताब्यात घेतला. पूर्ण एरिया हे जावळी खोरं शिवाजी राजाच्या ताब्यात आलं की ही बातमी विजापुरास कळाली आणि विजापूरमध्ये फार मोठा दरबार भरवला. बडी बेगमशाह म्हणजे आदिलशाहची आई, हिने फार मोठा दरबार भरवून या दरबारामध्ये असा सवाल ठेवला की जो कोई शिवाजी को पकड के लेके आएगा जिंदा है मुर्दा उसको मैं बडी जहागिरी दूंगी. असा सवाल विजापूरच्या दरबारात बडी बेगमशाहने ठेवला. हा पैजेचा विडा उचलून विजापूरचा फार मोठा सरदार होता, त्याचं नाव आहे अफजल खान. त्याच्यासोबत चाळीस हजाराची फौज देऊन शिवाजी राजास पकडण्याकरता अफजल खानास इथपर्यंत पाठवलं. तोपर्यंत हा डोंगर ताब्यात आला की राजाकडे त्यावेळेस दोन आर्किटेक्ट होते, त्यांचं नाव आहे अष्टप्रधान मोरोपंत पिंगळे आणि हिरोजी इंदुलकर. सोळाशे छप्पनला किल्ला बांधण्यास सुरुवात केलेली. ही जी तटबंदी दिसते आपल्याला, चारी साईडून पाच किलोमीटरचं बांधकाम आहे. येण्या जाण्याकरता एकच गेट आहे. आता देखील आपण खालून पाहण्याचा प्रयत्न केला, किल्ल्याचं प्रवेशद्वार कुठे आहे लवकर कळत नाही बघा.
खालून बघितलं, लांबून बघितलं, तुम्हाला दोन्ही भिंती जॉईंटच दिसणार आहे. अशा टेक्निकमध्ये चारशे वर्षापूर्वीच काम केलेलं आहे. पायऱ्या आणि रोड आहे एकोणीसशे सत्तावन्नला झालेलं, नाईन्टीन फिफ्टी सेवन. जुनी पाऊलवाट खालून आहे, आपण आता बघणार आहोत पुढे गेल्यानंतर. चल, हे इथंच फिनिश करून टाका लवकर.
चला इशू, चला. हे
हम्म, या इकडे, इथं बस
हा जा, बाबा बोलवत आहेत,
इथं बस,
बस तिथं, तिला बसू दे तिथं.
जा बस तिथं. हा बस, बाबा आपल्याला माहिती सांगतात.
बस बस बा.
बस इथं.
बस, हा बस बस आता ऐक, बाबा आपल्याला सांगतात.
हम्म, बसा. आपण आता किल्ला पाहण्यास सुरुवात करणार आहोत इकडून. या पायऱ्या दिसत आहेत ना, तिकडून आपण जाणार आहोत थोडी माहिती घेऊन, आहे की नाही?
हे बघ, हे पायऱ्या दिसतात.
हम्म. आता ही तटबंदी दिसते आपणाला. ही तटबंदी बांधायच्या अगोदर डोंगर होता, सांगितलं मी. हा डोंगर मोरेंच्या ताब्यात होता. मोऱ्यास विनंती केली परंतु ऐकलं नाही. मग सोळाशे पंचावन्नला जावळीवर स्वारी केली, मोऱ्यास मारलं, जावळी जिंकली. हा डोंगर ताब्यात आला की दोन वर्ष लागली किल्ला बांधून घ्यायला. किल्ला बांधायला दगड महत्वाचा आहे. खालून दगड आणून किल्ला बांधायचा तो दोन वर्षात शक्य नाही. बरोबर आतूनच नियोजन करून त्यांनी डोंगराची पाहणी करून आतून डोंगर खोदून बरोबर दगड काढलेले आहेत, आपण वर पाहणार आहोत. अशा रीतीने किल्ला बांधायला सुरुवात करायला तर आर्किटेक्ट महत्वाचा आहे. त्यावेळेस राजाकडे दोन आर्किटेक्ट होते, अष्टप्रधान मोरोपंत पिंगळे आणि हिरोजी इंदुलकर. सोळाशे छप्पनला राजाने किल्ला बांधण्यास सुरुवात केलेली आहे. सोळाशे छप्पन ते सोळाशे अठ्ठावन्न म्हणजे अवघ्या दोन वर्षामध्ये बघा ही पाच किलोमीटरची भिंत बांधून पूर्ण केलेली आहे. चारी साईडून काळ्या दगडाचं बंदिस्त बांधकाम आहे. येण्या जाण्याकरता एकच गेट आहे बघा. या दोन्ही भिंती दिसत आहेत बघा. थोडंसं असं घ्या समोर येतं, हा थोडं पाठीमागे या. या दोन्ही भिंती दिसत आहेत बघा वर, दिसल्या का?
हम्म हम्म दिसलं दिसलं.
हा, या दोन्ही भिंती लांबून बघितलं तर आपल्याला जॉईंटच दिसणार आहे.
हो, जॉईंट दिसतात.
आता आपण खालून बघितलं तर दोन्ही भिंती दिसत आहेत, पण लांबून बघितलं जॉईंट दिसणार. अशा टेक्निकमध्ये आर्किटेक्टने काम केलेलं आहे. त्याच्या आतमध्ये गेल्यानंतर किल्ल्याचं प्रवेशद्वार लागणार आहे. गेट दरवाजा कुठे लवकर खालून कळत नाही. अशा टेक्निकमध्ये चारशे वर्षापूर्वी काम केलेलं आहे. सोळाशे छप्पन सोळाशे अठ्ठावन्न किल्ला बांधून पूर्ण झाला की सोळाशे एकोणसाठला अफजल खानाच्या भेटीची तयारी केली. समोर बघा आता खाली दिसते आपल्याला दोन्ही कबरी दिसत आहेत बघा, दिसल्या का?
हा, ते खाली.
इलेक्ट्रिक पोलच्या खाली पडून बघता ते समोर दिसतंय ना, एक नंबरची मोठी कबर ती अफजल खानाची आहे.
हा दिसले दिसले.
पलीकडे जी छोटी आहे त्याचा बॉडीगार्ड सय्यद बंडाची. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ गुरुवारी दुपारी दोन वाजता शिवाजी राजाची अफजल खानाची जी भेट आहे प्रतापगडाच्या पायथ्याला इथं झालेली आहे. या ठिकाणी भेटीसाठी राजांनी शामियाना तयार केलेला होता. शामियानामध्ये पूर्ण हिरे माणिक मोती जवाहरात लावून पूर्ण सजावट करून वरून शिवाजी राजे राजांचे बॉडीगार्ड जीवा महाले गडावरून भेटीसाठी उतरून खाली आले होते. महाराज वरून येण्याच्या अगोदर अफजल खानाला बरोबर खालून आणलेला होता. अफजल खान कसा आलेला आहे बघा, विजापूर, तुळजापूर, पंढरपूर, शिखर सिंगणापूर करत पाचगणीच्या खाली वाईपर्यंत आला. सोबत चाळीस हजाराची फौज होती. हत्ती, घोडे, उंट, तोफा ही मैदानी फौज होती. मजल दरमजल करत गावाच्या गावं लुटत अत्याचार करत तो निघालेला होता.
वाईपर्यंत आल्यानंतर पाऊस चालू झाला. चार महिने वाईमध्ये मुक्काम ठोकावा लागला. नोव्हेंबरला त्याचा वकील होता कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, याला गडावर पाठवला. मुक्कामाची व्यवस्था केली शिवाजी राजांनी. कृष्णाजी भास्करासोबत बसून बातचीत करून गडावरच पूर्ण नियोजन केलं शंकराच्या समोर आणि बरोबर अफजल खानास वाईपासून जावळी खोऱ्यात कसं आणता येईल याचं नियोजन केलं आणि वकील तयार झाला. म्हणजे वकिलाला तयार केला. वकिलाने जाऊन मग वाईमध्ये अफजल खाना समजावून मग त्याला तयार केला. अशा रीतीने तो इकडे यायला तयार झाला. सहजासहजी यायला तयार नव्हता. आता वाईपासून यायचं म्हणलं तर आपला हा सगळा डोंगरा भाग आहे बघा. याच्यात मैदानी फौजेचा काही फायदा नाही. याच्यात चालणार काय आहे? घोडदळ आणि पायदळ, दोनच प्रकारची सेना येऊ शकते. ही किती निघाली? फक्त बारा हजार. हे चाळीस हजारातली बारा हजार फौज घेऊन पसरणी घाटातून पाचगणी, पाचगणीवरून mahabaleshwar, महाबळेश्वरवरून समोरचा डोंगर खाली आलाय बघा, एक नंबर
बरोबर.
हा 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 एक नंबरचा.
दिसतोय आपणाला. हा, त्या डोंगराला नाव आहे रडतोंडीचा घाट.
हा,
रडत हा रडत रडत फौज खाली उतरली.
रडतोंडीचा घाट. हा, रडतोंडीचा घाट.
घाटाचं नामकरण काय केलं? रडतोंडीचा. रडतोंडीच्या घाटातून कोयना नदीच्या काठाला. आता तुम्ही उतरून आला तो आंबेनळी घाट आहे, अशी जुनी नाव आहे. रडतोंडीच्या घाटातून ही बारा हजार फौज खाली कोयना नदीच्या काठाला उतरवली. जंगलात चारी बाजूनी राजाने आपली फौज अगोदरच लावली. जावळी खोरं, कोयना खोरं पूर्ण पॅक केलं. खाली पारगाव आहे, तिथून त्याला पालखीमध्ये बसवला आणि बरोबर शामियानात आणून इथं बसवलेला होता. हे जे आता जी कबर दाखवली आपणाला, या भेटीसाठी शामियाना इथं तयार केलेला होता.
बरं. हा हा.
शामियानामध्ये पूर्ण हिरे, माणिक, मोती, जवाहरात लावून पूर्ण सजावट करून वरून शिवाजी राजे येण्याच्या अगोदर अफजल खान शामियानात बसलेला होता. हे सगळं बघून त्याचे डोळे भरून आले. आपल्या वकिलास विचारू लागला, इतना सा शिवाजी, उसके पास में इतनी सारी दौलत कहाँ से आ गई? वकील साहेबांनी सांगितलं, खान साहब आपका ही है, आपको ही मिलने वाला है. अशा रीतीने वातावरण एवढं खुश ठेवलं होतं ना की पुढं काय होणार आहे याची कल्पना लागू दिली नव्हती. जसे राजे शामियानात पोहोचले, बसलेला खान उठून उभा राहिला. खानाची हाईट किती? सेवन पॉईंट फाईव्ह, साडेसात फुटाचा देह होता बघा. लोखंडी पहार दिली ना, असा सहज चार चाकडा करायचा. एवढी प्रचंड ताकद होती. जंगली हत्तीला पाठीमागे चरायचा, एक बोकड नाश्त्याला लागायचा. सर्वात छोटं कुटुंब होतं बघा. चौसष्ट बायकाचा धनी होता, चव्वेचाळीस मुलाचा बाप होता. Sixty four wife, forty four children, small family, सुखी परिवार. असा हा विजापूर तुळजापूर करत राजांनी आणला. राजे भेटायला गेले. राजाची हाईट किती? फाईव्ह पॉईंट फाईव्ह, साडेपाच, जेमतेम आपल्या. शामियानात पोचल्यानंतर बसलेला खान उठून उभा राहिला.
ऐक बाबा काय म्हणतात.
आहे की नाही? ऐकलंस का तू?
ऐक, अफजल खानाचा वध कसा करतात सांगायला लागले.
अफजल खानाचा वध कसा झाला ते सांगायले.
ऐक, ए इकडे बघ, अफजल खानाचा वध करायला
हा ऐक, हा तिकडे बघ. हा
ज्यावेळेस शिवाजी राजे शामियानात पोचले ना की बसलेला खान उठून उभा राहिला.
हम्म
बोला, आओ शिवा. राजाला असं बगलेत घेतलं.
बघ इकडे.
मुझे गले लगाओ असं बगलेत घेतलं. डाव्या बगलेत मान दाबली राजाची, उजव्या हाताने कट्यार काढून खानाने पाठीमागून वार करण्यास सुरुवात केलेली आहे. दोन वार त्यांनी राजाच्या अंगावर केलेले आहे. वरचा अंगरखा फाटला गेला राजाचा, आतमध्ये चिलखत असल्यामुळे पूर्ण बचाव झालेला आहे. दोन्ही वार ज्यावेळेस राजाने अंगावर झेलले, सोबत असलेली जी वाघनख होती दोन्ही हाताने तत्तिनिशी खानाच्या पोटामध्ये. अफजल खानाचं पोट फाटल्यानंतर खान दगा दगा असा ओरडू लागला. त्यावेळेस बाहेर उभा असलेला जो सय्यद बंडा होता याला चाहूल लागली. बाहेरून तलवार काढून आत जाऊन राजांवर वार करायला लागला. उभा असलेला जो जीवा महाले होता जागच्या जागी सय्यद बंडा सोडवलेला आहे. त्यामुळे मराठीत अजूनही म्हणतात होता जीवा म्हणून वाचला शिवा, आहे की नाही.
म्हणून वाचला शिवा.
मारल्यानंतर त्याच्या रिवाजाप्रमाणे दफन केलंय राजाने. हे जे कबरी दिसत आहेत त्या महाराजांनी त्यावेळेस बांधलेले आहेत. आता इथे एक मोठा हॉल होता, वरती एक हॉल होता, खाली वीस पंचवीस रूम होते.
ते
सगळं शिंदे सरकारने अनधिकृत बांधकाम काढलं नोव्हेंबरलाच.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराज महाराज की जय. आणि ज्यावेळेस राजे भेटीसाठी गेले त्यावेळेस ही शिवकालीन गुफा आहे. या
इशू
हा का?
या गुफेमध्ये चाळीस मावळे लपवले होते. इथे लोक ठेवण्याचं
बापरे.
शिवकालीन गुफा.
कारण किल्ल्याचं प्रवेशद्वार इथं आहे.
हम्म हम्म
अफजल खान खालून काही आपणास दगाफटका करून किल्ला जिंकण्याच्या प्रयत्नात आला. गेटचं रक्षण या मंडळींनी करायचं. या गाड्या लागल्या तिथपर्यंत ही गुफा होता. या रोड आणि पायऱ्या बनवल्या ना त्यावेळेस हा डोंगर कट केलाय बघा. आपण उभे होते याच्या खाली बी पाऊलवाट अजूनही चालू आहे. हा शॉर्टकट जो आहे रायगड ते pratapgad पासष्ट किलोमीटर आहे.
बापरे.
ही पाऊलवाट अशी फिरली गेली नाही तर ही सरळ अशी जॉईंट आहे वरपर्यंत घोड्या होत्या राजांच्या वेळेस.
कुठली पाऊल वाटे?
इथं बघा आहे ना खाली, ठीक आहे.
हम्म.
ही वरून अशी गेली, ही बघा इथून खाली गेली.
हा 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 हे.
हे बाई
हा आता हे आपण उभे होते, हे बघा, हे एवढं बांधकामावर उचललंय, एवढ्या हाईटला उचलले, हे एवढ्या
अच्छा अच्छा अच्छा.
पाऊल वाट आहे.
हाईटला नव्हतं.
हे एवढं हाईटला नव्हतं.
हे सगळं डोंगर कट करून हे भराव टाकून उचलून घेतलं गाड्या लागण्याकरता.
अच्छा.
कारण एकोणीसशे सत्तावन्नला पंडित जवाहरलाल नेहरू आले ना त्यावेळेस इथपर्यंत गाड्या आल्या होत्या, त्यामुळं हा रस्ता वाढवला गेला, नाही तर हा रस्ता नव्हता.
अच्छा.
गाड्या आपल्याला लागल्या तिथपर्यंत. ही जुनी पाऊलवाट अजूनही चालू आहे.
चला इशू.
इकडे जी गाव आहेत इकडे स्थानिक लोकांना आता यायचं म्हटलं इकडून अजून पाच पन्नास मंडळी डेली गाड्यावर येणारी आहे.
हा हा.
बरं, पाऊल वाटेनी.
हा, ही पाऊलवाट चालू आहे.
हम्म.
एवढ्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला गेट लागतं.
हं.
खालून मी आपल्याला दाखवलं, या दोन्ही भिंती दिसत होत्या. अरुंद रस्ता आहे बघा, वेडीवाकडी वळणं आहेत आणि असं चढण आहे. असं जरी मनुष्य आला आता देखील थकला जातो. हे जाणीवपूर्वक बनवले. शत्रू खालून आला की माफणी असायचा, हजार दोन हजाराची संख्या असायची. एकत्र एवढी लोक आले, आपल्या ताब्यामध्ये आले. तटबंदीच्या आतमध्ये दोन्ही साईडला गरम तेलाच्या कढई भरलेली असायची, गरम ऑइल केलेलं असायचं. खालून शत्रूंनी खिंडीत आत प्रवेश केला, वरून हळूच गरम ऑइल सोडलं जायचं. गनिमी काव्याने लढायचं, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.
शेवटचा पर्याय असा आहे, इथपर्यंत शत्रू ताब्यात नाही आला, वर गेटपर्यंत येऊ लागला तर वरून सरळ तोफेची फायरिंग गेटवरती आहे. शेवटच्या क्षणाला याचा वापर केला जायचा, कारण आपण एंट्री करताना आपला चेहरा असा राहणार आहे, पाठीमागून बरोबर तिथं तोफेची फायर आहे.
हम्म हम्म हम्म
चारशे वर्षापूर्वीची टेक्निक आहे. आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर लक्षात येईल. आपला फोटो घ्यायचा असेल इकडे उभे राहा, तो फोटो घे गेटवर, तिथून तोफेची फायरिंग इथं व्हायची. आता आपल्याला दाखवण्याकरता इथं लावले, ही जागा इथं नाही. याला पुढून दारुगोळा भरला जायचा, पाठीमागे वात, वातीला लावायला मशाल, हे मशालचं स्टँड आहे. हे दगडी आहे, हे दगडी आहे, हे मटेरियल आता मिळत नाही, हे स्टँड आता नवीन आहे. जागा
हा
हा टेहळणी बुरुज, झेंडा लावलाय ना, हा ध्वजबुरुज आहे. टेहळणी बुरुज, ऑब्झर्वेशन टॉवर. शत्रू कुठून येते कुठून नाही पाहायला या टॉवरवरून या पहारेकऱ्याला पहिलं कळणार आहे. या बुरुजावरून या लोकांना कळालं की इथून इशारा वर द्यायचा. वर गॅलरी दिसते बघा, या थोडं पुढं हे बघा, खालचं फाउंडेशन जो नाही बघा काळ्या दगडाचं, वरचं कॉन्क्रीटचं थोडं रेनिसन केलेलं आहे.
हा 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 हा
नगरखाना लाकडी होता, तो तुटल्यानंतर परत दुरुस्त केलेला आहे.
हा
त्या ठिकाणी फार मोठे नगारे असायचे.
हम्म हम्म हम्म
या नगरखान्यात नगारे वाजवले की भिंतीला खिडक्या दिसतात बघा, याच्यावर फिरणारे जे पहारेकरी असायचे, सर म्हणजे जे शिपाई सरदार जे पहारेकरी गस्त घालणारे, या लोकांना खालून शत्रू आला की हे नगारे वाजवले की आतमधली सारी सेना अलर्ट व्हायची, तयारीला लागायची.
हम्म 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 हा हा हा
म्हणजे अशा तऱ्हेचं नियोजन, शत्रूला आतल्या आपल्या तयार करायचं असेल तर हे नियोजन असायचं.
अच्छा.
बरोबर नगारे वाजवले की सारी सेना एकत्र येऊन पूर्व तयारीला लागायची. अशा तऱ्हेचं नियोजन किल्ल्याच्या किल्लेदार यांच्या अंडरमध्ये किल्ल्याचं पूर्ण व्यवस्थापन असायचं. पाच किलोमीटरच्या तटबंदीला हजार दोन हजार मंडळी सर्व किल्ल्याच्या आतमध्ये. महाराज फक्त शुक्रवार मंगळवार भवानी मातेच्या दर्शनास राजे इथपर्यंत घोड्यावर यायचे. हा सेकंड नंबरचा गेट आहे बघा.
हा का?
या गेटला राजमार्ग, पालखी गेट असे दोन नाव आहेत. म्हणजे इथपर्यंत राजे घोड्यावर यायचे रायगडावरून. हा हा या समोरचा हा हा सेकंड नंबरचा गेट आहे.
कुठे, या गेट पर्यंत का? हा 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 हा
तिकडे संकटकाळी बाहेर जाण्याचा मार्ग पण आहे.
कुठे?
हा बघा, हा हेच हे अगोदर बघून घ्या, मग इकडे बाहेर इमर्जन्सी गेट.
अच्छा अच्छा. हा
शत्रूची ताकद वाढत गेली, किल्ल्याच्या आतमध्ये आपला फौजफाटा कमी आहे, आपलं संख्याबळ कमी असल्यामुळे शत्रूच्या समोर जाणे उचित नाही. त्याच्यामुळं आपली माणसं कशी जीव वाचवणं महत्त्वाचं आहे, त्याकरता हे नियोजन केलेलं आहे. संकटकाळी बाहेर जाण्याचा मार्ग आहे एमर्जन्सी गेट. भिंतीच्या बाहेर गेला, छोटीशी पाऊलवाट आहे, जंगलात जाऊन बसणे, शत्रूच्या समोर येणे नाही. पण याची काय आवश्यकता लागली नाही. वरपर्यंत अफजल खानाची फौज काही येऊ शकली नाही किल्ल्याच्या आसपास. संपूर्ण लढाई खाली झालेली आहे, त्यामुळे हे बांधून ठेवलेलं आहे, त्याचा वापर झालेला नाही त्या काळात.
ही पूर्वी पाऊलवाट अशी होती. हा सेकंड नंबरचा गेट आहे. या गेटला राजमार्ग, पालखी गेट अशी दोन नावं आहेत. इथपर्यंत राजा घोड्यावर यायचे रायगडावरून. इथून राजाला पालखीत बसून सगळी चौघडा वाजवून राजांचं स्वागत करून स्थानिक किल्लेदार राजा सन्मानाने वर घेऊन जायचे भवानी मातेच्या मंदिराकडे. त्यामुळे त्या गेटला राजमार्ग, पालखी गेट अशी दोन नावं आहेत. जुना राजांचा जाण्याचा मार्ग असा आहे. एकोणीसशे सत्तावन्नला या पायऱ्या रोड आपणासाठी झालेले आहे. जुनं बांधकाम दिसतं बघा तटबंदीचं. त्याच्यामध्ये एवढा मोठा दगड आहे बघा. त्याच्यामध्ये गूळ आहे, चुना आहे, सिसा आहे, रेती आहे, मिक्स करून पूर्ण दगडामध्ये भक्कम बांधकाम केलेलं आहे. पाच किलोमीटरची तटबंदी आहे, संपूर्ण अशी काळ्या दगडात आहे. एवढा मोठा दगड आहे. लाईन दोरीत वळंब्यात काम आहे बघा. आताच्या सिमेंटपेक्षा पक्का काम आहे, मजबूत. खाली जे गाव दिसतं बघा, हे जावळीचं खोरं आहे चंद्रराव मोरेंचं.
हम्म हम्म.
जावळीचं जाळं आणि जावळीचं खोरं इतिहासात गाजलेलं होतं. साडेतीनशे वर्षापूर्वी सूर्य उगवला तरी सूर्याचं किरण जे आहे जमिनीवर येऊ शकत नव्हतं. असं घनदाट अरण्य जंगल या मोरेंच्या ताब्यात. सोळाशे पंचावन्नला राजांनी जावळीवर स्वारी केली, मोऱ्यास मारलं, जावळी जिंकली, डोंगर ताब्यात आला. दोन वर्ष लागली राजास किल्ला बांधून घ्यायला. ते किल्ला बांधून पूर्ण झाला की अफजल खानास पाठवला. अफजल खानाचा वध केल्यानंतर राजास फार मोठा प्रताप मिळाला. मराठीत विजयाला प्रताप असं म्हणतात, म्हणून याचं नामकरण pratapgad असं ठेवण्यात आलं. किल्ला छोटा आहे, पराक्रम मोठा आहे. हे छोटे छोटे तोफा आहेत बघा, ज्या खांद्यावर घेऊन तटबंदीवरून जे मावळे पहारेकरी गस्त घालायचे त्यांच्याकरता. आता आपण उचलू शकत नाही एवढं वजन आहे. त्यावेळेस हा मावळा खांद्यावर घेऊन भिंतीवरून फिरू शकत होता. म्हणजे माणसं किती काटक होती याच्यावरून आपल्या लक्षात येतं. तीन नंबरची पहार आहे, भिंतीकरता दगड काढले, ही स्टोन कटर आहे, बाकी सगळ्या कॅनन आहे. आपले आधुनिक मावळे भरपूर उचलून ट्राय करायला लागले, फ्रॅक्चर झाले, त्यामुळे फिक्स करावं लागलेलं आहे. एवढं त्याचं वजन आहे. आता आपल्या वेळेस कसं रॉकेट लॉन्चर आहे तसं जुनं रॉकेट लॉन्चरच आहे, भरपूर हेवी आहे, आताचा मनुष्य उचलू शकत नाही. हे संपूर्ण दगडी मंदिर वर कळसापर्यंत जुनं आहे बघा.
हा मंदिर.
सोळाशे एकसष्टला राजाने भवानी मातेची स्थापना केलेली आहे. टोटल दगडी मंदिर आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपणाला पाहायला दोन तीन वस्तू जुन्या म्हटलं तर भवानी मातेची मूर्ती आहे. मूर्तीचा दगड कुठून आणला? नेपाळमध्ये गंडकी नावाची नदी आहे. या गंडकी नदीमध्ये कोणची शिळा आहे? शाळीग्राम, कसोटी. कसोटीपासून ही मूर्ती घडवली. म्हणजे नेपाळमधून गंडकी नदीतून ती शिळा आणली, राजगड किल्ल्यावर मूर्ती घडवली. सोळाशे एकसष्टला राजांच्या हस्ते स्थापना झालेली आहे. मूर्तीला आठ हात आहेत, आठ भुजा आहेत, अष्टभुजा भवानी आहे. मूर्तीच्या पायापाशी काचेच्या पेटीमध्ये स्फटिकाचं शिवलिंग आहे, जे चारशे वर्षापूर्वीचं शिवलिंग आहे. आताही आपल्याला पाहायला मिळेल. मूर्तीच्या समोर आहे. दर्शन झालं की समोर भवानी मातेची पालखी ठेवलेली आहे. पालखीच्या समोर एक तलवार आहे. तलवार कोणाची आहे? सरनोबत हंबीरराव मोहिते, सरसेनापती कान्होजी हंबीरराव मोहितेंची तलवार आहे, ज्यांनी अफजल खानाच्या युद्धामध्ये कोयना नदीच्या काठाला बारा हजार सैन्यापैकी सहाशे लोक मारलेली आहेत. एका माणसाने, एका लढाईमध्ये, एका तलवारीने. अशी त्यांची तलवार, शिवलिंग, मूर्ती आणि एवढं मंदिर जुनं आहे. बाहेरचं बांधकाम नवीन आहे, त्याच्या बाहेरच्या दीपमाळा जुन्या आहेत. आता इकडे चपला काढा, दर्शन करा आणि या गेटनंच परत या. आपल्याला अजून वर जायचं आहे.
केदारेश्वराचं मंदिर आहे. शंकराला साक्षी ठेवून दरबार, हे जे फाउंडेशन आहे या ठिकाणी राजांचा अष्टप्रधान मंत्रिमंडळ, शिवाजी राजाचा दरबार छोटासा इथं भरला जायचा. आठ लोकांचा पर्सनल कोर्ट. कोणी नवीन मावळा भरती करायचा असेल, कोणा शिक्षा द्यायची म्हटलं शंकराच्या समोर अफजल खान भेटेस राजे गेले, पहाटे उठून शंकराला रुद्राभिषेक पूजापाठ करून या दरबारात खास विचारमय करून मग महाराज खाली निघून गेलेले. या सदरेवरती एका व्यक्तीला शिक्षा पण दिली शिवाजी राजांनी. त्याचं नाव आहे खंडोजी खोपडा देशमुख. अफजल खानाच्या युद्धामध्ये कोयना नदीच्या काठाला फार मोठी लढाई झाली. या बारा हजार सैन्यापैकी एक हजार फौज घेऊन अफजल खानाचा मुलगा आला होता फाजल खान. याला जायला रस्ता दाखवला या खंडोजी खोपड्याने. आपलाच माणूस फितूर झाला. ही बातमी राजास लागली. राजाने आदेश दिला, खोपड्यास हातपाय बांधून दरबारास हजर करावा. दरबार भरवला. इथं शिक्षा काय दिली? प्रथम शिक्षा कडेलोटाची दिली. कडेलोट दिल्यानंतर वयस्कर मंडळी कान्होजी जेधे वगैरे महाराजास विनंती केली की महाराज, हा किल्ला बांधण्याकरता खंडोजी खोपड्याने भरपूर मेहनत घेतलेली आहे, आपण याला शिक्षा द्यावी, परंतु मृत्यूदंड नको, कडेलोट करू नका, अशी राजास विनंती केली. कडेलोटाची शिक्षा राजाने विनंतीमुळे मागे घेतली आणि जीवदान दिलं. जिवंत ठेवून शिक्षा काय दिली? उजवा हात आणि डावा पाय या खंडोजी खोपडेचा इथं कलम केलेला आहे. उजवा हात अशा करता की परत स्वराज्यासाठी तलवार धरता येऊ नये, डावा पाय त्याचा अशा करता की परत घोड्यावरती बसता येऊ नये. जिंदा रहके भी मुर्दा. एका व्यक्तीला शिक्षा दिली, दरबारातील ऑटोमॅटिक पाच पन्नास मंडळी पाठीमागे सुधारली जायची. म्हणजे शिक्षा देण्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट असायचं, म्हणून या शिक्षेला महत्त्व जास्त होतं. खंडोजी खोपडे देशमुखाला शिक्षा राजाने इथं दिली होती अफजल खान वधानंतर. बुरुज दोन नंबर इकडे बघा, भवानी बुरुज, भवानी मंदिराच्या पाठीमागे. आता आपण तीन नंबर केदारेश्वराचं दर्शन घेतलं.
हा हा
हा केदारेश्वर बुरुजावर आपण जाणार आहोत.
हा हा.
पुतळ्याच्या पाठीमागे यशवंत बुरुज आहे. चारी कोपऱ्याला चार बुरुज आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, ईस्ट, वेस्ट, साऊथ, नॉर्थ. चारी साईड वरूनच कव्हर करू शकतो. चारी साईडहून नॅचरली सह्याद्रीचं प्रोटेक्शन आहे बघा. त्याच्यामध्ये हे सगळं संपूर्ण जावळीचं जंगल आहे आणि त्याच्यामध्ये हा डोंगर आहे. त्या डोंगरावर किल्ला राजांनी बांधलेला आहे आणि या डोंगरावर किल्ला बांधून मग भवानी मातेची इथं स्थापना केली. त्यामुळं महाराज रायगडावरून शुक्रवार मंगळवार भवानी मातेच्या दर्शनास या प्रतापगडावर यायचे आणि म्हणूनच या अफजल खानाची भेट महाराजांनी इथं घेतली. बघा, अफजल खानाची कबर दिसते आपणाला खाली.
त्या कबरीपासून खाली जंगलात पाणी दिसतंय बघा, ते कोयना नदीचं पात्र आहे.
हम्म.
बारा हजार फौज त्या पाण्यापाशी होती. म्हणजे या रडतोंडीच्या घाटातून कोयना नदीच्या काठाला ती बारा हजार फौज खाली उतरवली. तिथून पालखीत बसून वर आणला. बरोबर भेटेसाठी जागा अशी निवडली, गडावरून कुठूनही बघितलं तो स्पॉट आपल्याला इथं दिसतो. या ठिकाणी भेट झाली, त्या ठिकाणीच त्याला दफन केलेलं आहे. म्हणजे अफजल खान फौजेपासून गाफील किती ठेवलेलं आहे लक्षात येतं आपल्याला वर आल्यानंतर. या स्पॉटला त्याला मारल्यानंतर आहे ना, खाली त्याच्या फौजेला कळायला देखील फार वेळ लागलेला आहे.
हम्म.
अशा तऱ्हेचं नियोजन केलं होतं महाराजांनी.
हम्म.
इकडं हा भुयारी मार्ग आहे, अंडरग्राऊंड.
अच्छा.
संपूर्ण किल्ला <coughs> शत्रूच्या ताब्यात गेला ना, या अंडरग्राऊंडचा वापर करायचा. इथून एक एक मावळा खाली जाऊन खालचा गेट बंद करून परत वर येऊन शत्रूवर आक्रमण, गनिमी काव्याने लढायचं.
हम्म.
शत्रूला वाटायचं आपणाला बघून किल्ला सोडून पळून गेले, किल्ला आपल्या ताब्यात आला, परंतु असं नसायचं.
हम्म.
इथून बरोबर आपली माणसं सोडून खालचा दरवाजा जाऊन बंद करून परत वर येऊन शत्रूवर आक्रमण.
हे काय?
भुयारी मार्ग, अंडरग्राऊंड. चलो चलो यार, सावकाश. आपण आता महत्त्वाच्या ठिकाणी उभे आहोत, जो सर्वात हायेस्ट पॉईंट आहे किल्ल्यावरचा. या ठिकाणी राजांच्या वेळेस दरबारामध्ये कोणी गुन्हेगारी करेल, म्हणजे दुश्मनास शत्रू होईल, गद्दारी करेल, त्या व्यक्तीची शिक्षा जर दरबारास पक्की झाली की त्याला इथं आणला जायचा, हातपाय बांधायचे, जिवंत पोत्यात भरायचा, पोत्याचं तोंड घट्ट बांधून कड्यावरून लोटून द्यायचं. पनिशमेंट, सजाय मौत. त्याची हाईट आहे तीन हजार पाचशे त्रेचाळीस फूट आहे. सर्वात हायेस्ट पॉईंट आहे किल्ल्यावरचा, कड्यावरून लोटून देणे. परंतु इथून काही कोणाला देण्यात आलेली नाही आहे.
या या गडावर आणखीन कुणाला शिक्षा झाली नाही?
नाही, शिक्षा नाही. फक्त खंडोजी खोपड्याला एकच शिक्षा झालेली, ती पण उजवा हात आणि डावा पाय, कडेलोटाची नाही.
आत्तापर्यंत तुम्ही भरपूर माहिती घेतलेली असेल. मी समजू शकते व्हिडिओ जरा लेंदी झालेला आहे, पण महाराजांनी एवढा मोठा प्रताप या गडावरती केलेला आहे तो संक्षिप्त स्वरूपात दाखवणं मला थोडंसं अवघडच गेलं, तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि इथे आहे महाराजांचा पुतळा. हा पुतळा ब्रॉन्झचा बनलेला आहे आणि याच पुतळ्याच्या जागी पूर्वी महाराज राहायचे, म्हणजे पूर्वी महाराजांचा इथे राहता वाडा होता. तर तुम्ही पाहू शकता इथे महाराज राहायचे. आणि आत्ता आम्ही जात आहोत टेहळणी बुरुजाकडे, ध्वजबुरुजाकडे. टॉप व्ह्यू आहे हा प्रतापगडाचा. तर कसा वाटला तुम्हाला pratapgad ते नक्की आम्हाला कमेंट्स करून कळवा. आणि व्हिडिओच्या शेवटी जय भवानी जय शिवाजी लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब.